नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ आहे या ठिकाणी सोलार रूफटॉप जे या ठिकाणी तुमच्या घरावरती बसवलं जातं, विजेचा भार कमी करण्यासाठी या ठिकाणी एक नवीन योजना आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला आता या ठिकाणी पूर्ण पैसे भरण्याची किंवा अर्धे पैसे भरण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला अडीच हजार ते दहा हजार रुपयाच्या मध्ये भरायचं आहे. बाकीचे जे पैसे आहेत तुम्हाला ते केंद्र सरकार आणि राज्य सरकार तुमचे भरणार आहे. तर या ठिकाणी ही योजना काय आहे, कोणासाठी लागू आहे, या ठिकाणी सर्व माहिती आपण बघणार आहोत. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करत चला, कारण अशाच प्रकारची महत्त्वाची अपडेट मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन राहतो. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, शंभर युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार या योजनेबाबत या ठिकाणी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र शासन आहे, ऊर्जा उद्योग कामगार व खनिकर्म विभागाकडून आहे. याविषयी आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी या ठिकाणी बघा, त्यांचा शासन निर्णय जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना या ठिकाणी छतावरील जे आहे ऊर्जा सौर प्रकल्प स्थापित करण्यास प्रोत्साहित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, तसेच सौर ऊर्जा निर्मिती ऊर्जेच्या घरगुती वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणं व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा क्षमतेचं निर्मितीचं या ठिकाणी वाढवणं, म्हणजे महाराष्ट्राला स्वयंपूर्ण रूफटॉप सोलारमध्ये या ठिकाणी करायचं असं या ठिकाणी योज निर्णयाद्वारे या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा, या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखाली सुमारे एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस घरगुती वीज ग्राहक आहेत. तसेच त्यानंतर शंभर युनिटपेक्षा म्हणजे ज्यांचा वापर घरामध्ये शंभर युनिटपेक्षा कमी होतं असे घरं या ठिकाणी गावामध्ये असतात किंवा या ठिकाणी शहरांमध्ये सुद्धा आहेत. त्याचे सुमारे तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहक असे एकूण पाच लाख घरगुती ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रणाली या ठिकाणी बसवून देणार आहे. तर केंद्र शासनाद्वारे या अनुदानाव्यतिरिक्त अधिक अनुदान शास राज्य शासन सुद्धा या ठिकाणी आता देणार आहे. पहिले तुम्हाला केंद्र शासन द्यायचं, आता राज्य शासन सुद्धा अतिरिक्त अनुदान देणार आहे. या ठिकाणी बघा, त्यासाठी तीनशे पंचवीस कोटी इतक्या रकमेची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उद्दिष्ट बघायचं, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, म्हणजे त्यांचं वीज बिल जे आहे ते शून्य करणं. दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जाबाबत निर्मिती क्षमतेत वाढ करणं, जेणेकरून ती वीज या ठिकाणी वापरता येईल आणि तुम्हालाही त्याचा फायदा होईल. स्थानिक रोजगाराच्या संधी वाढवणे व अर्थव्यवस्थेचा विकास करणं. या ठिकाणी बघा, लाभार्थ्यांचा वीज ग्राहक म्हणजे गटनिहाय हिस्सा आणि लागणारा निधी किती असणार आहे, तर या ठिकाणी घरगुती वीज ग्राहकांना गट प्रकार दिलेत, राज्य शासनाचा हिस्सा दिलेला आहे. दारिद्र्य राशीखालील जेवढे असतील या ठिकाणी ग्राहक त्यांना पस्तीस टक्के आहे राज्य शासनाचा हिस्सा राहणार आहे.
आणि जे या ठिकाणी शंभर युनिटपेक्षा कमी असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक आहेत त्याच्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे ओपनमध्ये वीस टक्के, अनुसूचित जातीसाठी तीस टक्के, अनुसूचित जमातीसाठी तीस टक्के राहणार आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी हिस्सा राहणार आहे. खाली बघा त्यांनी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. घरगुती वीज ग्राहकांचा गट आहे, दारिद्र्य रेषेखालील ग्राहक यांना ग्राहकाचा हिस्सा किती आहे तर अडीच हजार रुपये. त्यानंतर त्याच्यामध्ये शासन जे आहे राज्य शासन सतरा हजार पाचशे, केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये असणार आहे. त्यामध्ये सेकंड जे प्रकार आहे शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे, तर शंभर युनिटपर्यंत ज्यांचा वापर आहे घरामध्ये त्यांच्यासाठी सर्वसाधारण गट दहा हजार रुपये, राज्य शासनाचा दहा हजार, तीस हजार केंद्र शासनाचा. त्यानंतर अनुसूचित जातीला पाच हजार रुपये, पंधरा हजार रुपये राज्य शासन, तीस हजार रुपये केंद्र शासन भरणार आहे. आणि अनुसूचित जमातीसाठी पाच हजार रुपये ग्राहक भरणार आहे, पंधरा हजार रुपये या ठिकाणी राज्य शासन आहे, तीस हजार रुपये केंद्र शासन आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी डिव्हिडेशन केलेलं आहे. ग्राहकाचा हिस्सा हा अडीच हजार ते दहा हजार पर्यंतच राहणार आहे. तर सर्वसाधारण म्हणजे ओपन मधून जर येत असेल तर तुम्हाला दहा हजार पर्यंत भरावा लागेल, नाहीतर पाच हजार आणि अडीच हजार पर्यंत तुम्हाला भरता येईल. लक्षात घ्या. लाभार्थीचं या ठिकाणी बघा निवड निकष दिलेले आहेत, तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे, तुम्ही जर अर्ज करण्यास पात्र कसा असणार. ग्राहकाकडे वैध वीज कनेक्शन असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील या ठिकाणी सौर ऊर्जा प्रणाली आस्थापित करण्यासाठी इतर कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर तुमची नोंदणी करणं आवश्यक आहे. तर त्या अर्ज करताना तुमची नोंदणी होऊन जाते. वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे, म्हणजे मागच्या महिन्यातील किंवा इतर महिन्यातील कोणतीही थकबाकी नसायला पाहिजे. या ठिकाणी खाली निकष दिलेला आहे. ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर दोन हजार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मधील कुठल्याही महिन्यात शंभर युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक योजनेस भाग घेण्यास पात्र असतील. या ठिकाणी फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेत भाग घेण्यास पात्र असतील. तर घराची जी असते ते सिंगल फेजमध्येच असते, तुम्ही ते बघून घ्या. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल. दारिद्र्य रेषेखालील ग्राहक वगळता इतर ग्राहकांसाठी सदर योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आहे. जे दारिद्र्य रेषेखालील नाही आहेत ते जर पहिल्यांदा या ठिकाणी अप्लाय करतायत लवकरात लवकर, तर प्रथम गेलात तर तुम्हाला या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा दोन हजार पंचवीस पर्यंत दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांची संख्या ही एक लाख चोपन्न हजाराच्या आसपास आहे. त्यात सदर कोटा झिरो ते शंभर युनिट वापरणाऱ्या ग्राहकांसाठी वळवण्याचा अधिकार महावितरण कंपनीच्या अध्यक्षांनी त्यांनी दिलेला आहे. सदर योजना ही मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत या ठिकाणी करण्यात येणार आहे, या पूर्ण करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. सोलार रूफटॉप याच्यामध्ये जे या क्रायटेरियामध्ये बसतात त्यांना या ठिकाणी खूप सुवर्ण संधी आहे. त्यांना कमी पैशामध्ये या ठिकाणी त्यांच्या घरावरती सोलार रूफटॉप या ठिकाणी हो करून भेटणार आहे. त्याच पद्धतीने त्यांचं बिलही या ठिकाणी शून्य होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी गावातील असतील किंवा शहरातील असतील, तुम्ही जर याच्यामध्ये बसत असाल तर तुम्ही नक्की याला अप्लाय करा. याच्या नेक्स्ट अपडेटसाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.